शरद पवार यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा पवार कुटुंबातच चढाओढ निर्माण झाली आहे. पवार कुटुंबातच नणंद भावजई यांच्यात लढत पाहायला मिळणार असून या निमित्ताने भावकीचा वादही सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. अशातच अजित पवार यांनी बारामतीसाठी डमी अर्ज भरलाय. बारामती लोकसभा मतदारसंघ लोकसभा निवडणुका घोषित झाल्यापासून चर्चेत आहे. शरद पवार यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा पवार कुटुंबातच चढाओढ निर्माण झाल्याचं बघायला मिळतंय. पवार कुटुंबातच नणंद भावजई यांच्यात लढत पाहायला मिळणार असून या निमित्ताने भावकीचा वादही सुरू असल्याचे पाहायला मिळतंय. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. तर शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. अजित पवार यांच्याकडून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासाठी जोरदार प्रचार सुरू आहे. तर शरद पवार यांच्याकडून त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांचा जंगी प्रचार सुरू आहे. अशातच सुनेत्रा पवारांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यानंतर अजित पवार यांनी बारामतीसाठी डमी अर्ज भरलाय. तर खबरदारी म्हणून अजित पवारांनी डमी उमेदवारी अर्ज भरला असल्याची माहिती मिळते. तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह विजय शिवतारे यांच्या उपस्थितीत दादांनी हा डमी अर्ज भरलाय. Bureau report, Saprem Marathi.